आता आहे ना दुकान बंद करून चाललोय. जेवायचा टाइम झाला, आता भूक लागली, आता जातो यार. मंडळीला म्हणलो होतो डबा घेऊन ये, तर ती आली नाही आज. काय भानगडी काय काय आहे ते बरं आहे भाऊ, मा नशीबच करंट आहे काय हेच कळा.
साडू
राम राम. का
राम राम. काय चाललंय?
का गंगाराम का?
काय नाही, दुकान लवकर बंद केलंस?
अहो काय झालं, तुमच्या मेवणीनं मला डबाच नाही आणला.
हा अरे अरे, डबा नाही दिला का मिळून?
नाही ना,
म्हणून दुकान बंद करून आता निघालं का?
मग आता जेवण तुम्ही कवाश आले?
हा, मी सकाळीच आलो होतो.
हा मग मळ्यात नव्हते गेले का?
काय माळ्यात जायचं आणि काय त्या मेवण्याचं तोंड बघायची, त्या सासऱ्याचं तोंड बघायचं, नको नको झालंय मला तर.
म्हणजे तुम्हाला मेवण्यांचा राग येतो का?
मेवण्यांचा तर राग येतो, त्याच्यावरचा मला सासऱ्याचा तर लय राग येतो.
सासरं खोटचे ते काय म्हणते ना, सासरा माझा खोटा हातामध्ये सोटा, मी नांदून द्यायचे नाही ग, मी नांदून द्यायचे नाही.
हा
आणि सासऱ्याचं एवढं मनाव नाही घ्यायचं साडू.
मनाव नाही घ्यायचं. अ साडू चुकताय राव तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का काय माग आहे ना सासऱ्यानं काहीतरी त्याची घरपट्टी ठकली होती 7-8 वर्षाची, ती भरायसाठी माझ्याकडून 25,000 रुपये घेतले.
काय? ह ह
मला म्हणलं मी 8 दिवसात पैसे देतो बरं का जावाय तुम्हाला.
तुम्ही किती दिले?
25,000 रुपये दिले.
वा वा वा, फसले रे फसले.
आणि त्याला किती महिने झाले? 8 महिने झाले.
तुमचे 8च महिने झाले, माकून लाख रुपये गेले.
लाख रुपये कशाला घेतलं साडू?
कशाला घेतले? काय होतं त्यांचं घराचं काम?
हा
अजून देतोय.
चांगलं आहे. म्हणून आहे ना मला तर त्या सासऱ्याच्या घरी जाऊच वाटत नाही.
मी नाही जात, मी माझी स्वतःची मंडळी पाठवीत नाही. तू मेवणी काला पाठवायची?
हा का? काय गरज पडली त्यांच्या घरी पाठवायची? आणि बायका पण अशा आहेत ना आपल्या, सगळे त्यांना माहेरचीच वड आहे.
अरे बायका तर अशा डेंजर भेटल्या का, माझी बायको तर मला रात्री लाटणं फेकून आणले. बोल,
लाटणं फेकून आणलं साडू
फक्त पैशाचा विषय काढला. काय
पैशाचा.
जशी पोळ्या करीत होती ना, असं लाटणं घेतलं, असं लाटणं घेतलं.
हा
मी बोललो तिला बा मधल्या दरवाज्यात बोललो, अरे ते लाटणं घेतलं माया थोबाडात टाकलं.
हा, अरे बापरे. बरं का साडू, तेच सांगायला आलो होतो मी की पैसे बिशे देऊ नका, पण तुम्ही तर माझ्या अगोदरच फसले म्हणताय.
हो तुमच्या आधी मीच फसली.
आणि एक काम करा साडू, इथनं पुढं पैसे तर आहे ना बँकेत ठेवा, पण घरात ठेवू नका.
ह
ही माय 25,000 रुपये दिलेत ना, हे घरात ठेवले होते मी, बायकूनच असे समोर काढून पैसे दिले सासऱ्याला.
हा.
धरा म्हणले दादा घेऊन जा. आता हातात दिले आपल्याला नाही म्हणता येतंय का?
मग तुम्ही बोलायचं ना, तो बापाचे कमा नाही, कष्ट तुम्ही केले.
आता गेले. हा
हा, पैसे सासरे का दिले तुमच्या?
आता बाप आहे तिचा, म्हणून बायकोला सरळ सांगितलंय मी, आता जर बाप आला बरं का तर उभाच करायचा नाही, नाही तर तूच घर सोडून निघून जा.
नाही भाऊ, मी माझ्या दाद्याच्या नावावर टाकून देतोय आता. पावती लावेले 200 रुपयाची पावती रोजची. दुकानाचा धंदा जेवढा होईल तेवढा होईल, पण 200 रुपयाची पावती नियमन जाईल.
नाही नाही ते बरं आहे, पोराच्या नाव टाकलं ते एक बरं आहे.
नाही?
मी पण आहे ना आता पोरीचं खातं खोलणार आहे आणि तिच्याच नाव पैसे टाकत राहणार आहे.
हा, बरोबर आहे.
हे बायांच्या नादी लागलं ना तर आपलं वाटोळच आहे बघा.
वाटोळं नाही, या बायांना आपण जेवढं जीव लावलं ना तेवढा आपला जीव घेतला.
बरं साडू येऊ का? मला ते बैल बघायला जायचंय, मला बैल घेतो एक.
मी काय म्हणतो, कुठं बैल पाहतो साडू, 2-3 घास खाय चाल माझ संग.
नाही नाही नाही, शर्यतीसाठी बैल घ्यायचा आहे मला, म्हणून तर निघालोय त्या विलासकडं.
टांग्याचा?
हा.
ए मग बॅटरी बैल घे ना.
तो कसा असतो?
ए बॅटरी बैल लय पळतो पर्या गोड्याच्या पुढं.
बरं तुम्हाला आहे का गावात कुठं माहिती तसा बैल?
आमच्या गावात आहे ना मळ्यात.
विकणार आहे का?
मग पण या बाय 15 लाख रुपये म्हणतं बरं का ते.
मग चला बरं आपण दोघं जाऊ. साडू 15 लाख लय होत्यात राव.
हा बोला.
माझा आहे ना इथं 2 लाखाचा व्यवहार झालेला आहे, म्हणून मी तो बैल घेतो.
चालेल तुमच्या पद्धतीनं. शेवट तुमच्या टांग आहे गोड आहे, आमच्या काय याच दुकानात या बा, कधी धंदा होतो कधी बंद राहतो. चाललो आता घरी माकडासारखा डब्याला मागे. आज मी काय सांगू, साडू साडू तोंडात आलं.
बरं नका वाईट वाटून घेऊ साडू, वाईट वाटून नाही घ्यायचं. अय साडू, असं नाही वागायचं कधी. आपण जर हरलो ना तर या बाया आपल्या टाळूवर बसतील. काय
बायांनी तर मस्त काय आपल्याला लय भंगार बाया भेटलो.
लय भंगार म्हणजे कुठनं अवदसा सुचली आणि ह्यांच्या पुरी आपण केल्यात.
अहो मला लई चांगले चांगले मागणे होते साडू, मी पत्करले नाही. एका एकी बोकांडी तुमचे घालून झाले. आज गेला गणपती कराया झाला मारुती शनिवारच्या दिवशी.
चांगलाच मारुती झालाय आपला.
मग आता काय
बर येतो मी.
का साडू, बसलो असतो ना मग.
हा आज नको साडू, पहिला व्यवहार मला करून घेऊ द्या.
हा हा,
व्यवहार झाला ना तर घरी येतो मी आणि मग बसू मस्तपैकी.
पण मग फोन करशाल?
हा करतो फोन मी, फोन केला की या मग तुम्ही.
बर हा या, मी जातो.
बरं येऊ का मग?
देवाचं दर्शन त्यांना तर काय सवडच भेटत नाही यायला. कुठं कुठं जीव द्या, घरातले देवसुद्धा पूजायचा कंटाळा येतो त्यांना. बाई शीतल आहे का? अ शीतल,
काय हो वहिनी?
कुठं चालल्या?
ये दुकानात चले राखी घ्यायला.
राखी घ्यायला?
हा.
अजून 3-4 दिवस आहे ना रक्षाबंधनला.
हा आहे, पण आता माझं माहेर खूप लांब आहे ना, मग आजच चालले मी.
कुणी घ्यायला आलं का त्या भाऊ?
हा, भाऊ आलाय घ्यायला.
हा का?
पण आज तुम्ही चक्क मंदिरात?
काय सांगते बाई शीतल, माझ्या मागे ना पक्की साडेसाती लागेले.
हा.
त्यांना मी सांगते का शनी मंदिरात जा, रुईची माळ तेल वाय म्हणून देवाला. ते एका बघता का गेलो होतो तर बघत म्हणे मला ना शनीचं करायला लागन म्हणे, पक्का शनी मागे लागलाय तुमच्या.
शनी मागे लागलाय?
हा, मग आता ते केल्याशिवाय पर्याय का? या माणसाला ना मावाल्या अजिबात विश्वास नाही.
अरे बाई, माझ्या नवऱ्याला तर रोज देवधर्म करायला लागत आहे, रोज 2 तास पूजा चालते. ते पूजा झाल्याशिवाय ना ते घराच्या बाहेर पाय सुद्धा टाकते नाही. तो नवरा आहे ना नुसतं दारू पाणी पितो, ते देवाचा अपमान करतो. मग देवाने पहिला असं मन साडेसाती लागली द्या ना.
काय आता सांगायला गेलं का पांग तर काय गोष्टी सांगू सांगू कंटाळा आला होता माझ्या नवऱ्याला. तो बरं बाई, कुठे चालली साडी बिडी घालून?
आता मी ना राख्या आणायला चालले. अगं भाऊ आलाय मला घ्यायला, माझं माहेर लांब आहे ना, तो म्हणा आजच चाल.
हा,
चालले. ऐकता आपल्या गावात एकच दुकान आहे, उघड आहे का बंद आहे काही सांगता येत नाही. ते पिनू भाऊचं. ते वहिनी तुम्हाला नाही जायचं का?
मला आहे ना जायचंय, पण आता हे माझ्या मागेच ही साडेसाती लागेल, कुठं जाऊन बसते परत माहेरी.
बाई, तुमच्या मागे लय टेन्शन आहे ना वहिनी.
मग जरी मी अशी खाते पिते घरची दिसते, पण मा मागे ना लय गुराळ राहत अगं.
माझ बरं आहे.
एक मिटला का लगेच दुसरं चालू होतं मा भोवतणी.
हा ना.
आणि त्याच्यामध्ये मा नवरा ना अजिबात मा ऐकत नाही, पक्का नास्तिक माणूस आहे, अजिबात देवा धर्मावर त्यांचा विश्वास नाही.
जाऊ द्या, काही टेन्शन ना घेऊ, होईल आपाप देवाचं करीत आहे ना तुम्ही. नी येऊ का आता मी, मला जरा घाई आहे.
हा बरं बरं या.
हा.
अहो काय पाऊस पडला बा. अहो ये पाऊस येत येत नुसती झुमझुम येते. अहो धंदे पाणी सुद्धा नाही, काय सांगायचं.
ओ पिनू भाऊ
का होय नाही,
थांबा, मी तुमच्या दुकानात येऊ राहिले, तुम्ही कुठे चालले इकडं?
मी घरी चाललो.
मी दुकानात चालले, 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे, मला माहेर आहे, भाऊ आलाय घ्यायला.
आईला तू अंडा नाही माणूस राहिलं नाही.
पिनू भाऊ तोंडात कशाला मारून घेऊ राहिले हो तुम्ही? अरे तुम्ही माल बिल भरला का नाही राखायचं, रक्षाबंधन आलंय तो.
नाही अजून नाही भरेल हो.
का बरं?
मी ना आज काय करतो माहिती आहे का वहिनी, जेवाय तरी देतो, माल घेऊन येतो नाशिकला जाऊन.
हा हा, मला आज जायचंय ना.
आज जायचंय
हा
अहो मग तुम्ही मला कालच आठवण द्यायची ना हो. तुम्ही तर काल मा दुकान पुढून गेल्या.
अहो काल मी नाशिकला गेले होते तरी मी तिडून राख्या नाही आणले. म्हणलं आपल्या गावात दुकान आहे पिंडू भाऊचं एवढं भारी, तिडूनच घ्यावा.
आपण काल मला जर आठवण दिली असती ना, मी ते जड कॅलेंडरही पाहिलं नाही. एक तर काय होतं, सकाळी उठलं, चहा पाणी घेतला, चाललं दुकानात.
हम्म.
आणि या बाय आज माय बायकोनं डबा नाही आणला तर उपाशीच मेलोय, चाललोय जेवाय घरी.
अहो पण मग तुम्ही भरायला पाहिजे ना माल, तुम्ही डायरेक्ट म्हणते भरेल नाही. आता गिरायक आलं तुम्ही काय द्याल काढून?
तुम्हाला आज नाही जायचं?
आता ये मग तुम्हाला दिसत नाही का मी साडी बिडी घातली, तयारी केली, लगेच जायचंय मला.
अ वहिनी, एवढ्या टायमाला माफ करा.
काय? हा
या बा, मी ना औंधा माल नाही भरला.
आता जाते मी.
कुठं तरी भेटल्या तर घेऊन टाका जाऊ.
हा मग आता मला जाता जाता घ्यावंच लागल, आता विलाज नाही त्याला. पण मग कायम तुमच्याकडेच घेत राहते, म्हणले घ्यावं तुमच्याकडं.
चालेल.
येऊ का मम्मी?
अहो हा ये. यायला काय नशिबात खोटं झालं औंधा रे. मला जर माई बायकोनं सांगितलं जरी असतं ना रक्षाबंधन आलं ते माया कुठं टाळक्यात यार. मी उठलो का दुकान उघड, उठलं का दुकान उघड, इड पोरां पै बस जाऊ चल. मी आता घरी न जाता लगेच गाडी काढितो, माल भरूनच आणतो. तेवढे 4-5 हजार रुपये भेटतील मला, मरून जाऊ दे ते.